धुनकवड येथे बोगस वस्त्या दाखवून तीस लाखाचा अपहार करणाऱ्यावर कारवाई करा अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. धुनकवड ग्रामपंचायत समोर त्यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे. सदर आंदोलन आज एक मे रोजी गुरुवारी दुपारी तीन वाजता देखील सुरू होते. धारूर तालुक्यातील धुनकवड ग्रामपंचायत अंतर्गत बोगस कामे दाखवून जवळपास तीस लाख रुपयाचा निधी हडप केल्याचा गंभीर आरोप या ठिकाणच्या ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामपंचायतीने वेगवेगळ्या वस्त्यांचे नाव घेत फसव्या पद्धतीने कामे दाखवली असून अशा वस्त्यांचं या ठिकाणी अस्तित्वच नाही असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकरणात दोषीवर कडक का चौकशी करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. याच मागणीसाठी ग्रामपंचायत कार्यालय धुनकवड समोर त्यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे.
की बाबा आमच्या गावात वस्त्यात नाही, तुम्ही हाय मास्टच्या तीस लाखाचे आ, कुणाला हे दिले, काम दिले. ते झाल्यानंतर त्याने हाय मास्टच्या मी बी डी ओकडं पुन्हा नंतर इथं उपोषणाला बसलो, बहुजन समाज कल्याण ऑफिसला गेलो, त्यांना पण अर्ज दिला की ह्याची अदा करण्यात येऊ नये. आमच्या गावामध्ये एकही वस्ती नाही सर. वस्ती नसताना दहा दहा लाख रुपयाचा निधी लाटण्याचा प्रयत्न ग्रामसेवक, सरपंच आ- यांनी करून बोगस वस्त्या दाखवल्या की या वस्त्या आहेत म्हणून, कृती आराखड्यामार्फत दाखवल्या म्हणून. तर मी यानंतर उपोषणाला बसलो, याची माहिती, याची चौकशी करा असं बी डी ओला सांगितलं.
सर्व जातीचे सर्व धर्माचे लोक एकत्रित सगळे वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक गल्लीमध्ये वेगवेगळे राहतात. मग ते धनगर असतील, वंजारी असतील, माळी असतील, मराठा असतील, पण या व वस या गावामध्ये कुठल्याही प्रकारची वस्ती अस्तित्वात नाही. मग जे प्रत्येक हे गावात लोक राहणारे जे आहेत, ह्या लो या गावात लोक राहणाऱ्यांची ही वस्ती बनू शकते का? नाही. कारण हा धुनकवड गाव पुनर्वसन आहे. पुनर्वसन गावामध्ये सर्व सुखसुविधा उपलब्ध आहेत, सगळे देवाबत्ती आहे, सगळे सगळ्या सुविधा आहेत. हे कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. मग त्यानंतर यांना शिवला एक पत्र दिलं. शिवमध्ये शिवला जाऊन पत्र दिलं तर शिवने एक आदेश काढला की तुम्ही पहिली समिती जी आहे अहवाल हा बरखास्त करा आणि दुसरी समिती नेमून आम्हाला अहवाल सादर करा. ह्या गोष्टीला जवळपास आज तीन महिने झाले, अद्याप ही कुठल्याही प्रकारचं काही कारवाई झालेली नाही. त्यानंतर आज उपोषण चालू आहे.
आठ महिन्याच्या पुढचा कालावधी झाला आहे की इथं उपोषण, कारण की बी डी ओ येतात, ग्रामसेवक येतात, हे फक्त समज काढतात आणि कागदोपत्री एक समज काढून काहीतरी लिहून देतात आणि बाकीचे निघून जातात. फक्त उपोषण सोडण्याची त्यांची फक्त प्रक्रिया एक गोड बोलून तयार होते.
अशा प्रकारे या धुनकवड गावामध्ये ग्रामपंचायत अंतर्गत बोगस वस्त्या दाखवून लाखोंची वि विकास कामे न करता बिले उचलली म्हणून यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणच्या ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात प्रशासनाशी संपर्क केला असता मात्र त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.